नमस्कार मंडळी, welcome to Blessings Aquarium Marathi. तर मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी इंस्टाग्रामला DM केलं होतं आणि बऱ्याच लोकांना हे जाणून घ्यायचं होतं की हिवाळ्यात किंवा थंडीच्या दिवसांमध्ये आम्ही aquariumची काळजी कशी घेतो किंवा थंडीत aquariumची काळजी घेण्यासाठी काही टिप्स. तर मंडळी, थंडी नक्कीच वाढली आहे, सगळ्यांचे जॅकेट्स बाहेर आलेत, स्वेटर्स बाहेर आलेत. बघा, मी पण आज जॅकेट घालून आले आहे. तर डेफिनेटली जेव्हा थंडीचा सीझन येतो किंवा सीझन जेव्हा चेंज होतो त्यानंतर aquariumची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. एका पर्टिक्युलर सीझनमध्ये तुम्ही जी काळजी घेत आलेला असतात त्याला आता चेंज करायची, त्या पर्टिक्युलर जे काही तुम्ही फॉलो करता ते पॅटर्न, त्या पॅटर्नमध्ये चेंज आणण्याची खूप जास्त गरज असते. तर चला आज आपण हेच डिस्कस करूया की थंडीच्या दिवसांमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये aquariumची काळजी नेमकी कशी घ्यावी. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम टिप ही आहे की कमीत कमी वॉटर चेंज करा. जर गरज नसेल तर फिश टँकचं पाणी अजिबात चेंज करू नका. आता तुम्ही म्हणाल की ताई, थंडी तर 3 महिने असते आणि आम्ही वॉटर चेंज नाही केलं तर 3 महिन्यामध्ये पाण्याचे पॅरामीटर्स चेंज होतील आणि पाणी टॉक्सिक होईल आणि fish मरायचा इश्यू होऊ शकतो. तर मित्रांनो, जर तुम्ही फूड कमी टाकलं आणि रेग्युलर तुमच्या फिश टँकच्या फिल्टरचं क्लिनिंग केलं तर तुमचं पाणी नेहमी फ्रेश राहील आणि तुम्ही त्यातल्या त्या 10 to 20% water change करू शकता. बरेच लोक असे असतात जे येतात इथे तेव्हा जेव्हा सांगतात आम्हाला की आम्ही 50% पाणी चेंज करतो किंवा आम्ही 100% पाणी चेंज करतो आणि बऱ्याच वर्षांपासून करत आलोय आणि आमच्या फिशना काही इश्यू होत नाही. तर बेसिकली तुम्ही लोक खूप लकी आहात की आत्तापर्यंत तुमच्या फिशला कधीही क्लोरीनचा फटका बसला नाही किंवा बाकी काही एक्सटर्नल टेम्परेचर चेंजेसमुळे तुमच्या फिशना कधी काही इश्यू झाले नाही, बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले नाही. पण यानंतर सुद्धा ते होणार नाहीत ह्याची काही गॅरंटी नाही. त्याच्यामुळे जेव्हाही तुम्ही वॉटर चेंज करता थंडीच्या दिवसांमध्ये स्पेशली 20%पेक्षा जास्त वॉटर चेंज करू नका. आणि जेव्हा तुम्ही पाणी चेंज करता तेव्हा तुमच्या aquariumमध्ये असलेलं ग्रॅव्हल किंवा सँड, प्लांटेड aquarium असेल तर नाही, पण रेग्युलर ट्रॉपिकल aquarium आहे तर तुम्ही काहीतरी स्टोन्स किंवा सँड वापरत असाल बेससाठी, तिला व्यवस्थित एकदा हाताने हलवा किंवा एखादा तुमच्याकडे नेट असेल त्यांनी त्याला एकदा असं थोडं सरफेस जे आहे त्याला हलवलं तर सगळी जी घाण आहे ती पाण्यामध्ये मिक्स होईल आणि मग ते घाण पाणी जे आहे ते तुम्ही 20%पर्यंत चेंज करा. टिप नंबर 2, हिवाळ्यात आपल्या aquariumमध्ये थर्मोस्टॅट नक्की लावा. आता थर्मोस्टॅट म्हणजे काय, तर थर्मोस्टॅट म्हणजे ॲक्च्युली एक ऑटोमॅटिक वॉटर टेम्परेचर हीटर असतं किंवा वॉटर टेम्परेचर मेंटेनर असतं. आता ह्याला बरेच लोक एक थर्मामीटर आणतात आणि कन्फ्यूज होतात की थर्मामीटर म्हणजे त्यांना असं वाटतं की थर्मामीटर हेच थर्मोस्टॅट आहे. तर नाही, थर्मोस्टॅट म्हणजे एक असं डिव्हाइस ज्याने aquariumचं पाणी आपण हीट करू शकतो किंवा आपण वॉर्म करू शकतो. आता ह्याचे ॲडव्हान्टेजेस हे आहेत की हे थर्मोस्टॅट जे असतं हे ऑटो कट ऑफ असतं. म्हणजे तुम्ही जर एखाद्या पर्टिक्युलर डिग्रीला तुमचं थर्मोस्टॅट सेट केलं तर तुमच्या पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते त्या टेम्परेचरला ते घेऊन जाईल थर्मोस्टॅट आणि मग ते थर्मोस्टॅट बंद होईल. The moment ते तुमच्या पाण्याचं टेम्परेचर पुन्हा खाली यायला लागलं तर ते थर्मोस्टॅट ऑन होईल. तर ह्याने काय होतं की एनर्जी एफिशियन्सी येते, त्याच्यानंतर तुमचं एनर्जी कन्झम्पशन जे आहे ते 50% होतं आणि ऑटो कट ऑफ असल्यामुळे तुम्हाला टेन्शन नसतं की aquariumचं पाणी मेंटेन राहील का किंवा aquariumचं आता थर्मोस्टॅट बंद करायचं आहे किंवा अशा कुठल्याही प्रकारचं तुम्हाला दडपण नसतं. त्याच्यामुळे हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे युजली जास्त थंड पाण्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन्स म्हणा किंवा फंगल इन्फेक्शन्स म्हणा, ह्यांचे जे सिस्ट असतात, म्हणजे ज्यांनी हे इन्फेक्शन ॲक्च्युली सुरू होतं, ह्याचे जे मेन कारण असतात हे थंड पाण्यामध्ये हे बॅक्टेरियाज जास्त वावरतात आणि त्यांना थंड पाणीच लागतं वाढण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी. सो तुम्ही जर थर्मोस्टॅट लावलं आणि थर्मोस्टॅटचं रेग्युलर टेम्परेचर 28 डिग्रीला मेंटेन केलं तर तुमचं aquariumचं पाणी नेहमी वॉर्म राहील आणि अशा टाईपचं फंगल डिसीजेसचं जे बॅक्टेरिया आहे तो तुमच्या पाण्यामध्ये स्प्रेड होणार नाही, कारण वॉर्म वॉटर्समध्ये तो स्प्रेड होत नाही. सो हे सिस्ट पाण्यामध्ये स्प्रेड होण्यापासून बचावण्यासाठी तुम्हाला डेफिनेटली एक थर्मोस्टॅट लावणं खूप गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची टिप म्हणजे बरेच लोक कधीही फिश टँकच्या जवळ जेव्हा जातात तर त्यांचे fish ग्लास जवळ येतात. त्यांना असं वाटतं, म्हणजे जे ओनर्स आहेत त्यांना असं वाटतं की अरे आपली fish तर हंग्री आहे, आपल्या फिशला भूक लागली आहे, मग ते लगेच फिश फूड काढतात, पटकन फिश फूड टाकतात. पण अहो असं दिवसातनं तुम्ही 10-12 वेळा करता. फिशला इतकं खाणं टाकायची गरज नसते. फिशला ओव्हरफिडिंग करू नका, कारण फिशला ओव्हरफिडिंग केलं तर fish तर ते फूड खाणारच नाही. ते फूड तुमच्या टँकच्या ग्रेव्हलमध्ये किंवा सँडमध्ये किंवा स्टोन्समध्ये पडलं राहिलंय तर त्याची दुर्गंधी तुमच्या घरात पसरेल आणि मुळात हे जेव्हा फूड पाण्यात पडलेलं असतं तर ते सडतं आणि त्याच्यामुळे पण बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं. शिवाय फिशनी जर ते फूड जास्त खाल्लं तर ओव्हरफिडिंगमुळे सुद्धा fish मरतात. त्याच्यामुळे फीडिंग नेहमी कमी ठेवा. आता एखाद्या रेग्युलर त्याचे उन्हाळ्यामध्ये तुम्ही जर ओव्हरफिडिंग केलं तर क्वाईट पॉसिबल आहे की तुम्ही वॉटर चेंज पटकन करू शकाल, पण थंडीत किंवा हिवाळ्यात आपण एकदम वॉटर चेंज करत नाही आणि मी सजेस्टसुद्धा करत नाही, कारण अहो कधी कधी इतकी थंडी असते की आपल्याला स्वतःला आंघोळ करायला विचार करावा लागतो. तर तुम्ही हा विचार करा की तुम्ही जेव्हा aquariumचं पाणी चेंज करता तुम्ही त्या फिशना कम्प्लिटली नवीन टेम्परेचर, नवीन एन्व्हायरमेंट देता, त्याच्यामध्ये त्यांना खूप जास्त शॉक बसू शकतो. आणि शॉक म्हणजे इथे मी इलेक्ट्रिक शॉक म्हणत नाहीये, पाण्याचा एक शॉक असतो, म्हणजे एका सर्टन टेम्परेचरमध्ये ते ॲडजस्टेड असतात आणि तुम्ही त्यांना खूप जास्त फ्लक्च्युएट करता थंड पाणी ॲड करून. सो हे फ्लक्च्युएशन जे आहे it is not good for the fish. त्याच्यामुळे वॉटर चेंज पण अव्हॉइडच करायला हवा थंडीच्या दिवसांमध्ये. हां, तुम्ही टॉपअप करू शकता, तुम्ही एक basic 20-30% water change definitely करू शकता, पण हे सगळं जर टाळायचं असेल तर बेसिकली फूडच कमी टाका. एका फिशला 2 ते 3 दाणे किंवा बेसिकली तुमचा काय fish तुम्ही ॲड केलेला आहे त्याच्या साईजच्या हिशोबाने थोडंसं ज्यांच्याकडनं तुम्ही घेतलं आहे त्यांच्याकडनं गायडन्स घेऊन तेवढंच फूड ॲड करा. बरेच लोक चमचाभर फूड ॲड करतात, तेवढी fish चमचाभर वगैरे fish फूडची गरज नसते. सो प्लीज fish फूड टाकायच्या आधी थोडासा रिसर्च करा की आपली fish काय साईजची आहे, आपल्या फिशला खरंच तेवढी फूडची गरज आहे का, आणि मगच फूड टाका. आणि ओव्हर फीडिंग हे तर अजिबात टाळा. तर मंडळी, ह्या 2-3च टिप्स होत्या ज्या टिप्स तुम्ही फॉलो करून तुमच्या aquariumचं पाणी थंडीच्या दिवसांमध्ये सुद्धा, म्हणजे तुमचं aquarium थंडीच्या दिवसांमध्ये सुद्धा व्यवस्थित मेंटेन करू शकता. आणि fish का मरतात किंवा fish मरण्यामागचे काय काय रिझन्स असू शकतात असंही बऱ्याच लोकांनी विचारलंय. तर तुमच्या मनात जर ह्या टॉपिकला घेऊन काही क्वेश्चन्स असतील तर आत्ता कॉमेंट सेक्शनमध्ये टाका, म्हणजे मला एक आणखीन इंटरेस्टिंग असा व्हिडिओ तुमच्यासाठी करता येईल, तुमचे जे प्रश्न आहेत त्यांचे सोल्युशन्स देता येईल. आणि मित्रांनो, I hope की आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडतात आहेत, तर प्लीज व्हिडिओजना आमच्या लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या fish aquarium hobbyist मित्रांबरोबर. आणि स्टे ट्यून, लवकरच परत येईन एक असाच इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत happy fish keeping, take care आणि बाय.